आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
सध्या सांगोलामध्ये अ, अतिवृष्टीसारखा पाऊस पडला होता. ज्या पावसामध्ये सध्या शेतकरी हवालदिल झाला आहे आणि यामुळे सध्या शेतीवर मोठं संकट आलं आहे. त्या संकटामध्ये सध्या तुमच्या विभागात तर पंचनामे चालू आहेत, तर सध्या किती पंचनामे झालेत?
आपल्याकडे साधारणतः अकरा सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबरपर्यंत जे काही पावसामुळे शेतकऱ्यांचं शेती पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्या अनुषंगाने आपल्या सांगोला तालुक्यामध्ये साधारणतः एकोणतीस हजार तीनशे सोळा हेक्टरचा आत्तापर्यंत आपल्याकडे पंचनाम्याचा अहवाल प्राप्त आहे. सदर पंचनामा हा तलाठी, सहाय्यक कृषी अधिकारी आणि ग्राम कृषी अधिकारी, ग्रामसेवक हे तिघं मिळून करत आहेत. त्यांचा संयुक्त जो काही पंचनामा आहे त्याच्या अनुषंगाने आमच्याकडे एकोणतीस हजार तीनशे सोळा हेक्टर क्षेत्रावरचे पंचनामे आज रोजी पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा अहवाल या कार्यालयास प्राप्त झालेला आहे. तसेच ज्या भागामध्ये अतिवृष्टी आहे, पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला आहे, अशा ठिकाणी पंचनामे स सध्या सुरू आहेत. आणि ज्या ठिकाणी ओढे, नाले किंवा जे काही नदीच्या पूरपात्रामध्ये जे काही क्षेत्र आहे पूररेषेच्या आजूबाजूचे, तर त्या क्षेत्रामध्ये पा अति पाणी साचल्याने जे काही नुकसान झालेलं आहे त्याचेसुद्धा पंचनामे करण्याचे आदेश सन्माननीय तहसीलदार साहेब असतील, बी डी ओ साहेब असतील आणि मी अशा आम्ही संयुक्त स्वाक्षरीने खाली ग्रामस्तरीय यंत्रणेला काढलेले आहेत. त्या अनुषंगाने सुद्धा खाली पंचनामे सुरू आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांना एक आवाहन आहे की आपले जर शेताचे शेती पिकाचे नुकसान असेल किंवा जमीन खरडून गेल्याचे नुकसान असेल तर संबंधित ग्रामस्तरावरील जी समिती आहे, तलाठी असतील, ग्राम कृषी अधिकारी असतील किंवा ग्रामसेवक असतील, तर त्या संबंधितांना आपण संपर्क साधावा आणि आपले जे काही पंचनामे आहेत ते आपण करून घ्यावे. धन्यवाद.
किती दिवस पंचनामे चालू आहेत सध्या?
पण नाही नाही
नाही, आता या आठवड्याची आम्हाला शेवटची हे आहे की ह्या दोन दिवसापर्यंत आम्हाला
किती तारीख?
तारीख आज शेवट आहे.
पंचनामे, हो दोन हां एक तारखे म्हणजे उद्यापर्यंत आम्हाला शेवट.
शेवट तारीख किती आहे?
ते पोर्टल मॅडम चालत नाही, त्याच्याबद्दल काय?
कुठलं पोर्टल?
ते ई पीक विमा.
एक
विम्याचं नाही, विम्याचं पोर्टल हे एक तारखेपासून चालू होतं. विमा पोर्टल हे एक तारखेनंतर ओपन होतं, उद्या उद्यापासून ओपन होईल. ते आता रब्बीला झालं, खरीपचं मुदत संपलेली आहे, खरीपची मुदत ऑलरेडी संपलेली आहे.
संपली.
विम्याचं खरीपचं पोर्टलची मुदत साधारणतः एक जुलै एकतीस जुलैपर्यंत होती, ती पूर्ण झालेली आहे, त्याचा काही विषय नाही.
सध्या किती
पंचनाम्यामध्ये कोणती पिकं आहेत प्राधान्य तालुक्यात आपल्या?
पंचनाम्यामध्ये प्राधान्याने आपल्याकडे मका पीक मेजर आहे, डाळिंब आहे, भाजीपाला आहे, जे काही फुल पिकांचं जे काही नुकसान झालं ते आहे, परत केळी जे काही वाकी वगैरे महूद भाग आहे तिथं मेजर केळी आहे, तर केळी पिकांचं जे काही नुकसान झालेलं आहे आपण ते सर्व घेतलेले आहे. त्यामध्ये सगळं आले, जिरायत आले, बागायत आले आणि फळपिकं आले, ही सर्व पिकं आपण पंचनाम्याखाली घेतो.
किती मंडळ?
कसे हेक्टर आहे?
प्रोसिजर काय आहे पंचनामे?
प्रोसिजर काय म्हणजे आपले जे काही ग्रामस्तरीय समिती आहे त्याचे समितीचे अध्यक्ष तलाठी असतात आणि कृषी सेवक आणि ग्रामसेवक हे त्याचे स सदस्य आहेत. तर ह्या तिघांनी मिळून पंचनामा करायचा आणि तिथं जे काही नुकसान आहे शेती पिकाचं किती टक्के नुकसान आहे ते तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान असेल तर आपण ते ग्राह्य धरून तिथून पुढं त्यांचं शासनाला आपण अहवाल पाठवतो.
सध्या किती मंडळमध्ये अं, पंचनाचा पंच
आपल्याकडे नऊ मंडळमध्ये आपण पंचनामे चालू करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि दहाव्या मंडळमध्ये सुद्धा आपण त्याच्यामध्ये पूर क्षेत्रा म्हणजे जलमय झालेलं आहे किंवा पुरामुळे जे काही नुकसान झाले, नाजरा मंडळमध्ये पूर परिस्थितीमुळे जे काही परिस्थिती उद्भवली किंवा सततचं जे पाणी साचून उद्भवलेले तर त्याचे सुद्धा आदेश काढलेले आहेत.
कोणतं मंडळ आहे ते?
मदत कशी एकरी असणार का हेक्टरी असणार?
मदत हेक्टरी असते.
ती कशी
सध्या जो शासन निर्णय आहे त्यानुसार हेक्टरी मदत एन डी आर एफ प्रमाणे आहे, परंतु अजून राज्य शासनाने पुढील निर्णय काही जाहीर केलेले नाहीत, ते आम्ही तसंच तुम्हाला सूचना देऊ शकत नाही.
तर स्वरूप कसं असणार तरी साधारणतः?
चालेल.
नाही, स्वरूप आता सध्या जे काही एन डी आर एफचे नॉर्म आहे त्याप्रमाणे हेक्टरी फळपिकाला साडेबावीस हजार आहे, असे आपले जिरायत पीक आहे त्याला साडेआठ हजार रुपये आहे आणि जी बागायत पीक आहे त्याला सतरा हजार रुपये हेक्टरी आपले नॉर्म आहेत.
सध्या डाळिंब पिकाचं सर्वात जास्त नुकसान झालं, शेतकरी हवालदिल झाला.
हो.
शेतकरी म्हणतोय अं, जे फवारणीला जेवढा खर्च झालाय तेवढा तर खर्च यातून निघावा, कारण की पूर्ण परिपूर्ण पीक नष्ट झालं. तर ह्याच्यावर काय शासनाकडून काय तुम्ही पाठपुरावा केलाय का डाळिंब पिकासाठी स्पेसिफिक?
नाही, आपण आता कसं आहे, शासन स्तरावरून ज्या काही सूचना येतात त्या आपण खाली देतो. डाळिंब म्हणजे एकच पीक असं नाही, जे काही सर्व फळपिकांना खर्च हा येतोच, त्यामुळं फळपिकांसाठी जे काही आहे शासन जे काही नॉर्म ठरवेल त्याप्रमाणे पुढील शासकीय मदत मिळून जाईल शासन स्तरावर.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.